चला मैत्रिणींनो, मी आज उपवासाचा एक नवीन पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे शिंगाड्याचं पिठाचा शिरा. हे बघा, शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे मी, हे खानदेशी शिंगाडा पीठ. मी आज त्याचा शिरा करणार आहे उपवासासाठी. गॅसवर कढई ठेवली तापायला, कढई तापली, त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकते. त्यामध्ये हे बघा, हे एक शिंगाड्याचं पीठ आहे. हे बघा, असं असतं, खूप बारीक असतं ते शिंगाड्याचं पीठ, अगदी काहीतरी भाजायचं ते पीठ. ते मी क तुपामध्ये भाजून घेते पीठ. एक वाटी पीठ घेतले मी. हे शिंगाड्याचं पीठ कु कुठल्याही उपवासाला चालतं. पीठ भाजले गेले, मी एक वाटी दूध टाकते. नाही केव्हा हे पीठ बारीक असतं ना, त्यामुळे कमी आचेवरच भाजायचं. आणि उद्या हरतालिका आहे ना, हरतालिकेला सुद्धा चा हरतालिकेच्या उपवासाला सुद्धा चालेल हे शिंगाड्याचं पिठाचं पदार्थ कुठले, थालीपीठ, शिरा, खीर असं बनवतात ह्या पिठापासनं. ही गूळ पावडर घेतली मी, आपल्याला आपल्या आवश्यकतानुसार नुसार घ्यायचं हे गूळ, आपल्याला गोड वगैरे कशी लागते चवीनुसार घ्यायचं. कोणी कोणी साखर पण टाकतात, पण मी गुळच टाकते शक्यतो, गुळच छान लागतो. काहीच वेळ नाही लागत ह्या हा शिरा करायला, अगदी पाच ते सात मिनिटात होतो बघा. होत आलाय आता आपला शिरा तयार. गुळ गुळ पूर्णपणे विरघळला का त्यात आपला शिरा तयार झाला. खूप छान लागतो हा शिरा, अगदी गव्हाच्या पिठासारखाच आपण करतो ना गव्हाच्या पिठाचा, तसाच लागतो छान.